जिंकलेली लढाई मला हारायची नाही हे पहिल्यांदा ठरवलं पाहिजे. जिंकत आलोय आपण. तुम्हाला दिसत नसेल, मला दिसते. खेळावं लागतं, घडवावं लागतं, करावं लागतं. आणि मी म्हणेन की आपण सगळ्यांनी साथ दिली त्याच्यामुळे असताना हे शक्य झालं. साथ दिली त्याच्यामुळे असताना शक्य झालं. आता हा जो शेवटचा टप्पा आहे, दोन हजार चोवीस हा असताना शेवटचा टप्पा आहे. त्या दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही संघटनेबरोबरच राहू.
वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.